नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Fashion n style या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत सध्या प्रचंड फॅशनमध्ये असलेल्या chiffon साड्यांचे सुंदर आणि स्टायलिश कलेक्शन. सध्या हलक्या वजनाच्या प्रिंटेड आणि कम्फर्टेबल साड्यांचा खूप ट्रेंड आहे आणि अशाच साड्यांमध्ये सगळ्यात जास्त डिमांडमध्ये आहे chiffon साड्या. या फोटोमधल्या सर्व साड्या फॅब्रिकमध्ये अगदी हलक्या, सौंदर्याने भरलेल्या आणि वेगवेगळ्या प्रिंट्स व रंगात उपलब्ध आहेत. काही साड्या पारंपरिक बांधणी स्टाईलमध्ये आहेत, ज्या कोणत्याही सोहळ्यात घालायला उत्तम वाटतात. काही साड्यांवर सुंदर फुलांचे प्रिंट्स आणि ब्लॉक डिझाईन आहेत, जे तुम्हाला अट्रॅक्टिव्ह लुक देतात. आणि काही साड्या एकदम मॉडर्न आणि ऑम्ब्रे स्टाईलमध्ये आहेत, ज्या कॉलेज, ऑफिस किंवा डेली वेअरला देखील योग्य ठरतात. या साड्या स्टायलिश असण्यासोबतच मेंटेन करायला देखील खूप सोप्या आहेत. त्यामुळे आजच्या घाईगर्दीतल्या जीवनशैलीसाठी chiffon साड्या म्हणजे परफेक्ट पर्याय. तुम्हाला कोणता रंग किंवा डिझाईन आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला या साड्यांचे कलेक्शन आवडले असेलच. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या ट्रेंडी कलेक्शनसह. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि फॅशन अँड स्टाईलसोबत कनेक्टेड राहा.